काल बाबा पडलं तिथं. गटार बघा, गटार इथं कुठलं म्युन्सिपाल्टीचं माणसावर झाडू मारणार, कुठलं हे करणार, कोण येईना तिथं. बघा, सगळं गटार पाणी सगळं येणार जाणार लोक सगळं पडायला लागली ती खाली. काल तर दोन गाड्या पडली ती. या जरा व्यवस्था करायला कोण पण येईना गटार काढायला, एक माणूस नाही. बघा आता कसं करायचं सगळं वास.
वास ते उठलंय, 8 दिवस झालं गटारीला कोणच बघेना, इकडं दुर्लक्ष केले. तर दुनियाचा वास आलाय, रोडवर गाड्या पडायला लागले. तर काय तर त्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा हीच आमची मागणी आहे. दुनियाचा वास उठलाय, गटार मार्केट यार्डाच्या मेन चौकात, त्याचा चौकापर्यंत पाणी चाललंय बघा तुम्ही.
आणि डासाबी आले की रोगराई वाढण्याची शक्यता आहे इथं आणि त्याचे काय बंदोबस्त करून घेणे.
हाँ, तो बोल रहा भी बोल तो.
त्या गटार के सो बास है तो खानी जाना बोले, होटल दुनिया के खानी जाना बोले.
घर है तो घर में कैसा रहना?
घर में खाना क्या करना?
घर में कैसा रहना? दुनिया का मच्छरा हुआ सो है यहाँ.
अभी मैं वड़ा पाव खाने आया, बास आके निकल के जा.
हाँ, मच्छरा हुआ सा बच्चे अंदर सब बीमार पड़े सो है.
लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करावा हीच आमची मागणी आहे.
करायला पाहिजे.
दुनियाचा वास उठलाय, गटर 8 दिवस झालं वाटे भरून फुलं. लवकरात लवकर त्याचा बंदोबस्त करावा.
हाँ, चायनीज झाड होने बात करता.
इलेक्शन चालू आहे, एवढं हे चालू आहे, इलेक्शनावर इकडं नेते लोकांचं इकडं लक्ष नाही, काय नाही.
कोण नेते झालं, काय झालं माहिती पण नाही.
गेले की मग तिथनं
एवढं दुनियाचा घाण आहे. लवकर.